खरं तर महाराष्ट्रामध्ये गेल्या दोन तीन दिवस झाले जबरदस्त असा पाऊस पडतोय आणि आता सध्या आपण बघू शकताय की मी अशा भागामध्ये आहे जिथे कधीच पाणी नसतं. तर हे आहे म्हसवडमधले माण नदी आणि ह्या माण नदीला किती पाऊस आलाय ह्या माण भागामध्ये आणि त्या पावसाचं किती पाणी आलंय हे आपण या ठिकाणी बघू शकतो. जबरदस्त असं या नदीला पूर सदृश्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. मी ह्या ठिकाणी दोन प्रतिक्रिया घेणार आहे. पहिली प्रतिक्रिया माझ्या दाजीची घेणार आहे. तर दाजीच्या प्रतिक्रियाच्या अगोदर माझ्या मित्राची प्रतिक्रिया. बोल रे मित्रा.
हे पहिल्यांदाच बघितलं या माण नदीला पाणी आम्ही एवढं, कारण पाऊसच एवढा झालाय की पूर येण्याची शक्यता आहे.
तर दाजीचा फक्त चेहरा बघायचा आपण. दाजी, पाऊस पाऊस कसा झालाय?
पाऊस मस्त झाला.
मस्त झालाय काय? तर बेदबीत गव्हाणा पण आम्ही आता या ठिकाणी शूटिंग काढलेली आहे. बस झाले.